नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. महाविकास आघाडी आणि आता नव्यानं तयार झालेली इंडी आघाडी यांचं कडबोळं कसं जमतं याबद्दल अनेकांना उत्सुकता असताना आता आघाडीमध्ये जागा वाटप हा अत्यंत कळीचा मुद्दा बनलेला आहे. सर्वात आधी शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गट या गटानं आपण तेवीस जागा लढवणार असल्याचं सांगून दोन्ही काँग्रेसला बुचकळ्यात टाकलं. आता दक्षिण मुंबईतून जिथं काँग्रेसचे मिलिंद देवरा इच्छुक आहेत तिथं खासदार अरविंद सावंत यांचा दावा सांगितला जातोय. तिकडं प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यातून जागा लढवावी, तो त्यांचा पारंपरिक मतदारसंघ आहे असा सल्ला दिला जातोय. म्हणजे एकूण काय आहे तर तिकडं देशस्तरावर इंडी आघाडीत कुरबुर चालू आहे आणि इकडं महाविकास आघाडीत सुद्धा तसाच प्रकार असल्याचं सध्या तरी दिसत आहे. तंगड्यात तंगडं अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे.
ही जागा दक्षिण मुंबई सीट परंपरेने काँग्रेसकडे आहे आणि देवरा परिवार पन्नास वर्षापासून दक्षिण मुंबईची सेवा करत आहे. आणि जर एखादा पक्ष औपचारिक चर्चा पूर्ण होईपर्यंत थांबायला तयार नसेल तर काँग्रेस ही जाग्यावर दावा करू शकते आणि उमेदवारांची घोषणा करू शकते.
दक्षिण मुंबईची जागा ही शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत त्या जागेचं प्रतिनिधित्व करतायत गेल्या दोन टर्मपासून. हे गेले दहा वर्ष ती जागा शिवसेना लढते आणि जिंकते, हे आपल्याला माहीत असेल.
पण मिलिंद देवरा पण अ, त्या जागेसाठी आग्रही आहे.
मला माहीत नाही, मला माहीत नाही. काँग्रेसकडून अधिकृतपणे त्या जागेसाठी काही चर्चा झाल्याचं माझ्याकडे माहिती नाही.
मध्यंतरी खासदार Sanjay Raut यांनी राज्यात आपण तेवीस जागा लढवणार असल्याचं सांगितलेलं होतं. आता या तेवीस जागा कुठल्या आणि हा तेवीस जागा त्यांनी आणला कुठून हाच मुळात प्रश्न असताना काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपम यांनी Uddhav Thackeray आणि Sharad PAwar या दोन्ही नेत्यांच्या पक्षांची पार खिल्ली उडवली. आता या दोन्ही पक्षांची नेमकी मतं किती राहिली असा प्रश्न त्यांनी विचारलेला होता. त्याचा कंसात अर्थ असा होता की आता मतं उरली नाहीत आणि चालले तेवीस जागा मागायला. त्यामुळं दोन संजय, एक विद्यमान खासदार आणि दुसरे माजी खासदार यांच्यात कलगीतुरा रंगलेला होता. आता पुन्हा मिलिंद देवरा यांच्या रूपानं काँग्रेसनं शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटावर पुन्हा कुरघोडी केलेली आहे.
Sanjay Raut म्हणतात, दक्षिण मुंबईत अरविंद सावंत निवडून आलेले आहेत, ती जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचीच आहे, त्यामुळं मिलिंद देवरा यांच्या विधानाला तसा काही अर्थ नाही असंच त्यांना सांगायचं होतं, तसे स्पष्ट संदेश त्यांनी काल दिले. त्यामुळं देशात इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी यांचं अजून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे सूत जुळायला पाहिजे ते अजून जुळलेलं नाही. एकीकडं वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना इंडिया आघाडीमध्ये प्रवेश द्यायचा असं Sharad PAwar म्हणतात, Uddhav Thackeray म्हणतात, सुप्रिया सुळे म्हणतात, पण अद्याप प्रकाश आंबेडकर यांच्या इंडिया आघाडीतील प्रवेशावर शिक्कामोर्तब झालेलं नाही. मात्र राज्यात शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गट आणि प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी यांची युती मात्र झालेली आहे असं दोन्ही पक्षाचे नेते माध्यमांमध्ये सांगत असतात. तरी या दोन्ही पक्षाच्या जागा वाटपासंदर्भात माध्यमांमध्येच चर्चा जास्त प्रमाणावर होत असल्याचं गेल्या काही दिवसात दिसून आलेलं आहे. आता साधा प्रश्न असा आहे की दोन पक्षांमधील युतीमधील जागा वाटप हा जो मुद्दा असतो तो असा माध्यमांमध्ये बोलून सुटत नाही किंवा त्याच्यावर काही निर्णय होत नसतो. पण माध्यमांमध्ये एखादं पिल्लू सोडायचं आणि त्यावर काय प्रतिक्रिया उमटतात त्याचा अंदाज घ्यायचा, त्यानिमित्तानं लोकांच्यातही संभ्रम निर्माण करायचा, असे काहीसे प्रकार सध्या महाविकास आघाडीमध्ये सध्या सुरू असल्याचं बघायला मिळतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये तीन नंबरचा पक्ष असलेला काँग्रेस आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षात जी फूट पडली त्या फुटीनंतर राज्यात क्रमांक एकचा पक्ष बनलेला आहे. त्यामुळं काँग्रेसच्या नेत्यांचा आवाज तुलनेनं आता वाढलेला दिसतो. त्यामुळेच की काय शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गटाचे पक्षप्रमुख श्रीयुत Uddhav Thackeray आणि राष्ट्रवादी काँग्रेस Sharad PAwar गटाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते Sharad PAwar हे आता काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींना भेटण्यासाठी दिल्लीला जाणार असल्याच्या चर्चा माध्यमांमध्ये तरी सुरू आहेत. इंडी आघाडीमध्ये यापेक्षा काही वेगळं चित्र नाही. तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगालमध्ये आपण काँग्रेसला फक्त दोन जागा देऊ असं मत व्यक्त केलेलं होतं. त्यावर काँग्रेसचे खासदार अधीररंजन चौधरी यांनी ममता बॅनर्जी यांच्यावर सडकून टीका केलेली होती. मध्यंतरी ज्या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षानं ज्या प्रादेशिक पक्षांना सापत्नपणाची वागणूक दिली त्यावरून समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव असतील, नितीश कुमार असतील हे चिडलेले होते. देशात भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान Narendra Modi यांना हटवण्यासाठी काँग्रेससह अनेक म्हणजे जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस प्रादेशिक पक्ष हे एकत्र आलेले आहेत. त्यांच्या दोन चार बैठकांचा सिलसिला पण झाला. या आघाडीला नाव काय द्यायचं तर इंडिया असं नामकरणसुद्धा झालं. पण पुढं काय तर अद्याप काहीच नाही. या पाच राज्यांच्या निवडणुकांचे जे निकाल झाले, निकाल ऐकले, त्यानंतर नियोजित असलेली इंडिया आघाडीची बैठकसुद्धा रद्द करण्यात आलेली होती. आणि नंतर जी बैठक घेतली गेली त्या बैठकीनंतर केवळ या बैठकीत चहा बिस्किटच दिली म्हणून नितीश कुमार यांच्या पक्षाच्या एका नेत्यानं जाहीरपणे माध्यमांमध्ये टिप्पणी केलेली होती. ठीक आहे की राजकीय विरोध म्हणून हे सगळे पक्ष, छोट्या छोट्या संघटना, प्रादेशिक पक्ष एकत्र आलेले आहेत, पण त्यांच्यापुढं ठोस असा कुठलाही कार्यक्रम नाही, अजेंडा नाही. त्यामुळे ते लोकांना काय सांगणार आणि कोणत्या मुद्द्यांवर लोकांच्याकडं मतं मागण्यासाठी जाणार हा प्रश्न आहे. याबद्दल अजून कसलीच स्पष्टता नाही आहे. दोन महिन्यांवर लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती असताना अजून यांच्या बैठकांच्या तारखाच ठरत आहेत. त्यात मध्यंतरी तीन राज्यात भारतीय जनता पक्षाला लोकांनी जी भरभरून मतं दिली त्यामुळं सुद्धा या इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या गो पोटात गोळा आलेला आहे. त्यांच्यामुळं या आघाडीत ही आघाडी मुळात शेवटपर्यंत टिकेल का असा एक प्रश्न सामान्य लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्याची चर्चासुद्धा सध्या देशभरात सुरू आहे. कारण एका बाजूला भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाची असलेली तयारी, त्यांच्याकडून राबविण्यात येत असणारे कार्यक्रम हे लोकांना दिसत आहेत आणि दुसरीकडं हे जे तयार झालेलं कडबूळ आहे याचं मात्र कसं आहे की माध्यमांमध्येच चर्चा, याच्या पलीकडं काही नाही, हेही लोकांच्या लक्षात येत असल्यामुळं हा प्रश्न सर्वसामान्य मतदारांच्यात पडणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. निवडणुकांच्या तारखा किंवा तो काळ जसा जसा जवळ येत जाईल तसं तसं या आघाड्यांमधले जे मतभेद आहेत ते दिवसेंदिवस बाहेर पडत राहतील असा एक अंदाज राजकीय वर्तुळातील धुरीण व्यक्त करत आहेत. इतके सगळे पक्ष एकत्र आल्यानंतर कुणी कुणाला मानायचं आणि कुणी कुणाचं ऐकायचं हाच यातला कळीचा मुद्दा आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपल्या आणि आपल्याला मानणारे आपल्या भागात खूप मोठ्या प्रमाणावरती मतदार आहेत, अशा गैरसमजातून जागांची मागणी होत असते आणि आघाडीतील पक्षाच्या नेत्यांना ती पटते अगर नाही पटत त्यातून अशी परस्पर विरोधी विधानं माध्यमांमध्ये उमटत असतात आणि तसाच प्रकार सध्या सुरू झालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात इंडिया आघाडी असेल किंवा महाराष्ट्रातील महाविकास आघाडी असेल यांच्यातलं जागा वाटप कसं होतं हे मात्र पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.